दिवस निघाला वाटते. किती वाजले तर? अरे बापरे, सात वाजले तरी हे आले नाही वाटते. झालीच नाही का पार्टी यायची? काय झालं लक्ष्मी, सकाळी सकाळी काऊन अशी बसली? आई, सकाळचे सात वाजले, अजून हे आले नाही. काल रात्रीपासूनचे याचे आहे. पूर्ण रात्र गेली, दिवस निघाला, अजून आला नाही. अशी कशी पार्टी चालू आहे? पाहाच लागन आता. बाबा घरी आले काही? हो, रात्री चाले, झोपूनच आहे अजून. बाबा आले नाही काऊन नाही आले आई? पाहून येता का तुम्ही? कुठं आहे तर? हो ठीक आहे, येतो मी पाहून. टेन्शन टेन्शन नको घेऊ तू. हो आई. शालू, ए शालू, घरी आहे का गेली वावरात? आवाजही नाही देते बाई.
कांता काकू, या ना काकू, बसा. चहा मांडतो. लय दिवसानं आल्या, बसा. मस्त गोड गोड चहा मांडतो, पिऊ मस्त दोघी एक एक कप गरम गरम चाय.
चहा राहू दे तू या, मला हे सांग, प्रिन्स आला का घरी काय याचा आहे?
हो, आले ना, रात्रीच आले. रात्रभर उलट्या करत होते काकू, आता झोपले. काऊन, काय झालं काकू?
काय सांगू शिला तुले, प्रकाश आहे ना, काल रात्रीपासून अजून घरी नाही आला. आता त्याले पाहायला निघाली.
मला का वाटते काकू, काल रात्री दारूची पार्टी केली असं याई ना. तुम्हाला काय वाटते?
मला काय वाटते? तुले काय वाटते? राहू दे हे, मग पाहू. जातो आता प्रकाशले पाहाले.
ठीक आहे काकू, जा मग. प्रकाश भाऊ भेटल्यावर सांगा मग मला.
हो ठीक आहे ना. बरं झालं वैशाली इथंच दिसली. काऊन, काय झालं मावशी? काम होतं त्यासोबत. मला हे सांग, गुलाब आला का घरी काय याचा आहे? आले ना मावशी, रात्रीच आले. पण याच्याबद्दल काऊन विचारताय? काम होतं का काही? नाही व वैशू, प्रकाश आहे ना, अजून घरी नाही आला. हा तर काय झालं मावशी, फिरायला गेले असन. जेवणाच्या टाइमवर येऊन जाईन प्रकाश भाऊ. इतकं टेन्शन घ्या लागते का? लहान लेकरू असले आणि पाहायला निघाला तुम्ही तर मावशी. वैशू, तुला समजलं नाही, काल रात्री पार्टी करायला गेलते ना, तेव्हापासून अजून याच आहे. शालूच्या घरी गेलती ना, विचारलं तर प्रिन्स आला म्हणे घरी, न उलटाच करत होता म्हणे रात्रभर, सकाळी झोपला म्हणे. हम्म, असं आहे का मावशी? आता समजलं मला. काल रात्री दारू ढुसली असं येईना, म्हणून माघरच्या माणसाचं डोकं दुखत आहे. आणि विचारलं तर का म्हणे, असं वाटतंय म्हणे कोणी डोक्यावर हतोडी मारत आहे. आता मीच घेतो हतोडी आणि मारतो त्याच्या डोक्यावर आणि फोडतो त्याच्या डोकसं. जाऊ दे वैशू, राहू दे, होतच आहे एवढं. चालतेच आहे, सगळ्याच्याच घरी होते.
हो ठीक आहे मावशी. मला वाटते मावशी प्रकाश भाऊ वावरातच असन झोपून, तिथेच पार्टी केली त्यांनी ना. हो बरोबर आहे ते. ठीक आहे मग जातो आता वावरात, तिथंच केली पार्टी आहे ना, आणि घेऊन येतो घरी. एकट्याच जाता हा मावशी? थांबा मी पण येतो. काल तरी येतं, सकाळचे काम असून अजून व्हायचे. राहू दे, जा तुम्ही एकटे. राहू दे का राहू दे, येतो मी. अशा अडचणच्या वेळी कामी नाही येईन तर कधी कामी येईन मी? काम का मग होत राहते. ठीक आहे चल मग, त्या पोरीला सांगून दे जातो म्हणून. हो सांगतो. मावशी इकडे नाही आहे, तिकडे दिसते का तुम्हाला? नाही ना, इकडे तर नाही आहे. कांता मावशी गहू मस्त आहे तुमचा, हिरवा हिरवा चांगला दिसताय. हो चांगला नाही राहते का ते काकाजी दिवसभर वावरातच राहते ना. गव्हाले पाणी देणं, वानेर हकलणं, डुक्कर हकलणं चालूच राहते. हो मावशी, आता वावरात लय राहते ना, तुरीच्या शेंगा, गहू, कापूस लक्षच ठेवा लागते, नाही तर वानेरच होरपा मारते. हो नाही तर का, खाते कमी न नुकसान जास्त करून ठेवते. चला तिकडे पाहून येऊ, इकडे तर नाही आहे. हो चल. मावशी इकडे पण नाही दिसताय. हो ना, कुठं आहे ना कुठं नाही तर. मावशी काहून उदास होता तुम्ही? टेन्शन नका घेऊ तुम्ही, भेटते प्रकाश भाऊ. टेन्शन नाही घेत मी, पण काळजी येतेच ना. टेन्शन घेतल्यावर लवकर दिसणार आहे का तुम्हाला? टेन्शन नका घेऊ, असं इथंच पाहू आपण. हो बरोबर आहे ते. चला खोपडीकडे पाहून येऊ. हो चाल. कांता मावशी हे पाय इथं आहे प्रकाश भाऊ, झोपून आहे वाटते. अरे देवा, आत्ता जीवात जीवाला आत्ता बरं वाटत आहे मला. आता वहिनीला फोन करून सांगून द्या भेटले म्हणून प्रकाश भाऊ. हो सांगून देतो लक्ष्मीले. हा हॅलो लक्ष्मी, मी कांता बोलतो. प्रकाश भेटला मला, आता घेऊन येतो मी त्याला घरी. आई तुम्ही एकट्या कशा आनंद, थांबा मी पण येतो, मग सोबत घेऊन येऊ. एकटी नाही आहे मी, वैशाली आहे माझ्यासोबत, आम्ही दोघी मिळून घेऊन येतो घरी. ठीक आहे आई, घेऊन या मग घरी. मावशी पाणी मारत आहे तोंडावर, मग उठन ते.
काय झालंय, काय झालं, कोण तोंडावर पाणी मारलं मा?
पाणी मारलं वाल्या, काल रात्रीपासून जर घरी नाही आला, तुला पाहत पाहत आम्ही इथवर आलो. आहे तुला कोणाची काळजी? स्वतःची नाही पण दुसऱ्याची तरी काळजी आहे का? सांग मला आता काल का झालं तर.
हो नाही, सांगतो ना घरी गेल्यावर.
नाही मला इथंच सांग का झालं, मग घरी येऊ देतो.
काल रात्री आई आम्ही.
काही म्हण प्रिन्स, पार्टीची तयारी मस्त केली तू ना. चांगली नाही तर का काकाजी, चांगलीच कर लागते तयारी.
काकाजी बरोबर आहे त्याचं, प्रिन्सचं. काहीच कदा करतो आपण, चांगली तर पार्टी करायला पाहिजे.
हो हो बरोबर आहे ना ते.
चला मग पार्टी सुरू करू आता. प्रकाश भाऊ काहून काही नाराज आहे का?
नाही नाही, काहीच तर नाराजी नाही. मग पिऊन खाऊन नाही राहिले तुम्ही? पेत नसतो ना मी. आता तुम्ही बोलावलं तर तुम्हाला कंपनी द्यासाठी आलो. का होते प्रकाश भाऊ, एक डाव घेतली तर होत काही नाही, पण मला सवय गिन नाही आहे ना. नाही नाही, घास लागते, आज तरी घास लागते. प्रिन्स काही सांगणार आहे समजून?
हो ठीक आहे ना, सांगतो मी, सांगतो समजून. प्रकाश भाऊ ऐकते माय. प्रकाश भाऊ मी एवढी मेहनत केली आणि आता तुम्ही प्यान नाही तर मला सांग ना आटन. प्या प्या, एक घुट तरी प्या, मा मान ठेवाच लागून तुम्हाला.
ठीक आहे प्रिन्स, तू म्हणतो तर आता पितो थोडा. प्रकाश भाऊ बरोबर पाहिजा.
हो हो प्रिन्स, पाय तुम्ही बरोबर.
चला काही डान्स गिन्स करा, मजा नाही येऊ राहिली डान्स शिवाय. हो हो, डान्स शिवाय मजा नाही येऊ राहिली. मी करतो डान्स.
असं झालं मग काल रात्री आई. असं झालं मग काल रात्री आई.
का असं झालं म्हणतं, पण जाऊ दे आता, चल घरी. बाई वैशाली, चल आता घरी जाऊ. हो चला मावशी. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू आता पुढच्या भागात.